नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी सामान्य विज्ञानातील 19वा धडा chumbakiy kshetrache gundharm आणि त्याचा स्वाध्याय अभ्यास. तर आपण बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे? रिकाम्या जागी योग्य शब्द वापरा. त्यातील अ आहे, औद्योगिक क्षेत्रामध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी निपरमॅक व अल्किनो या संमिश्रणाचा उपयोग केला जातो. आहे, चुंबकीय क्षेत्र पुठ्ठा व पाणी यामधून आरपार जाऊ शकते. ई आहे, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता बल रेषांच्या सहाय्यतेने दर्शवतात. ई आहे, चुंबकाची खरी कसोटी प्रतिकर्षण ही आहे. प्रश्न 2 आहे, सांगा मी कोणाशी जोडील? अ गट आणि ब गट तुम्हाला दिलेले आहे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यातील अ आहे होका यंत्र, सूची चुंबक, कपाटाचे दार, चुंबक, प्रतिकर्षण, सजातीय ध्रुव, चुंबकीय ध्रुव, सर्वाधिक चुंबकीय बल. प्रश्न 3 आहे, खालील प्रश्नांचे उत्तर लिहा. त्यातील अ आहे, कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतीमधील फरक सांगा. तर एक स्पर्शी पद्धत आणि द्विस्पर्शी पद्धत. त्यातील अ आणि ब तुम्हाला आकृतीद्वारे दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट बघूयात आपण. एका पट्टी चुंबकाचा एन ध्रुव एक पोलादी पट्टीच्या अ टोकापासून ब या टोकापर्यंत घासत नेतात. ही क्रिया 15 ते 20 वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकीय निर्माण होते व पट्टीला एकस्पर्शी पद्धत असे म्हणतात. त्यानंतर द्विस्पर्शी पद्धत. दोन पट्टी चुंबक घेऊन त्यांचे दोन विजातीय ध्रुव एका पोलादी पट्टीच्या मध्यभागी टेकून एक चुंबकीय पट्टीचे एस ध्रुव अ या टोकाकडे आणि त्याचवेळी दुसऱ्या चुंबकीय पट्टीचा एन ध्रुव ब या टोकाकडे घासत नेतात. ही क्रिया 15 ते 20 वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला द्विस्पर्शी पद्धत असे म्हणतात. 3 आहे, या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व कमी क्षमतेचे व अल्पकालीन असते. 3 आहे, या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व हे तुलनेने दीर्घकाळ टिकते. पुढील प्रश्न आहेत आ, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो? उत्तर आहे, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी लोखंडी खिळा, सुमारे 1 मीटर लांब तांब्याची तार, एक बॅटरी आणि टाचण्या या पदार्थांचा उपयोग करता येतो. ई आहे, टीप लिहा, चुंबकीय क्षेत्र. उत्तर आहे, चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवते. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्या भागास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. चुंबकाभोवतीचे चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखवता येते.
ई आहे, होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर का केला जातो? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, चुंबकाच्या गुणधर्मानुसार होका यंत्रातील मुक्तपणे फिरू शकणारी चुंबक सूची नेहमी दक्षिण उत्तर याच दिशांना स्थिर राहते. त्यावरून दिशांचे ज्ञान होते, म्हणूनच होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर करतात. पुढील आहे प्रश्न उ, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता व दिशा कशाच्या सहाय्याने दर्शवली जाते ते आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करा. उत्तर आहे, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता ज्या क्षेत्रात चुंबकीय बलरेषांच्या सहाय्याने दर्शवली जाते, एक एकक क्षेत्रफळाच्या भागातून त्या भागाला लंब दिशेने किती बलरेषा जातात त्यावरून त्या ठिकाणी असलेल्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता समजते. ज्या भागात चुंबकीय क्षेत्राची तीव्रता जास्त असते त्या भागात बलरेषा जास्त एकवटल्या असतात. 2 आहे, चुंबक क्षेत्राची दिशा तेथील चुंबकीय बलरेषांच्या दिशेनुसार समजते. चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जातात. चुंबक क्षेत्राची दिशा देखील अशीच उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे असते. 4 आहे, पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करीत असताना चुंबकाचा वापर कशा प्रकारे करीत होते याची सविस्तर माहिती लिहा. उत्तर आहे, पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करीत असताना दिशा समजण्यासाठी होका यंत्राचा वापर करीत असत. या होका यंत्रात चुंबक सूची वापरलेली असते. ही चुंबक सूची एका तीक्ष्ण टोकावर क्षितिजाच्या समांतर प्रतलात मुक्तपणे फिरू शकते. चुंबकाच्या गुणधर्मानुसार प्रवास करताना कोठेही गेले तरी ती नेहमी दक्षिण उत्तर त्याच दिशेला स्थिर राहते. त्या ठिकाणची उत्तर दिशा कोणती ते समजले की उत्तर दिश इतर दिशा समजू शकतात. अशा रीतीने भर समुद्रात जिथे सगळीकडे फक्त पाणी असते किंवा भर वाळवंटात जिथे सगळीकडे फक्त वाळूच असते तेथे दिशा समजणे कठीण असते. अशा वेळी व्यापाऱ्यांना दिशा समजण्यासाठी चुंबकाचा उपयोग होत असे.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.